आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पुण्याहून क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं आज परभणी शहरात सकाळी अकरा वाजता आगमन झालं. हा पुतळा शहरात दाखल होताच मातंग समाजाच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ फटाक्यांची आतिषबाजी करून अभिवादन केलं. यावेळी लहुजी उस्ताद पुतळ्याचं शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्या पूर्णाकृती पुतळ्याचं लहुजी नगरामध्ये एक ऑगस्ट रोजी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते अनावरण करण्यात येणार आहे. यासाठी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी स्वखर्चातून हा पुतळा उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मातंग समाजाच्या वतीनं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचे आभार मानण्यात आले आहे. दरम्यान आज शहरातून या पुतळ्याची मोठी अशी मिरवणूक काढण्यात आली. परभणी शहरातील महानगरपालिका हद्दीतील अपना कॉर्नरजवळ अग्निशामक दलाच्या लगत असलेल्या सेंट्रल नाका ट्रान्सपोर्टमध्ये मुसळधार पावसामुळे जागोजागी खड्डे पडले आहेत. त्यामुळं इथं तळ्याचं स्वरूप निर्माण झाले. शहरातील व्यापाऱ्याचे बाहेर राज्यासह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून साहित्याची आवक इथं मोठ्या प्रमाणात होते. या ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून शहरातील व्यापाऱ्यांना आलेलं विविध प्रकारचं साहित्य आल्यानंतर त्यांच्या दुकानात पोहोचवण्यासाठी येथील छोटे मोठे वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना व मजुरांना यातून मार्ग काढण्यासाठी आपला जीव मुठीत धरून कसरत करावी लागते. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झाली असून याबाबत महापालिका का दुर्लक्ष करते असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचंही सरसकट पीक कर्ज माफ करावं व पीक विमा भरण्याची मुदत पंधरा दिवसांनी वाढवावी अशी मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा आमदार सुरेश वरपुडकर यांच्या नेतृत्वात काँग्रेस किसान सेलचे अध्यक्ष इरफा श्रीधर देशमुख व काँग्रेसच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आमदार सुरेश वरपुडकर, इरफानुर रहमान खान, भगवान वाघमारे, धोंडराम चव्हाण, नदीम इनामदार, श्रीधर देशमुख, गुलमीर खान, सुहास पंडित, विनोद कदम, विनय बाठिया, पवन निकम, प्रल्हाद आवचार, सुदर्शन कदम, आझम खान यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Jijau I T I, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
आगामी विधानसभा निवडणुकीकरिता पाथरी विधानसभेची जागा शिवसेनेला सोडवून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करू असं ठाम आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले असल्याची माहिती शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष सईद खान यांनी दिली आहे. मुंबईतील नंदनवन इथं आयोजित एका छोटेखानी कार्यक्रमात पाथरी विधानसभा अंतर्गत येणाऱ्या तालुक्यातील काही प्रमुख लोकप्रतिनिधींनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामध्ये ॲडव्होकेट मुंजाजे भाले पाटील, मधुकर निरपणे, कुमार चव्हाण, सारंगधर महाराज, बाबासाहेब फुले, विश्वनाथ भाले पाटील, किरण भाले आणि हनीफ कुरेशी, खालेद शेख, बंडू कांबळे आदीचा समावेश आहे. परभणीच्या बसस्थानकात चिखल आणि दुर्गंधीचं साम्राज्य निर्माण झाले. या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट अथवा डांबरीकरण केलेलं नसल्यामुळं संपूर्ण बसस्थानकामध्ये चिखलाचा राडा झालेला दिसून येतो. तर या ठिकाणी पडलेला कचरा सडून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी निर्माण झाली आहे. गेल्या दोन दिवसापासून शहर व परिसरात पाऊस पडतोय, त्यामुळे बसस्थानकात चिखलाचा राडा झालेला दिसून येतो. बसस्थानकातील सुविधांकडे महामंडळाचं अक्षम्य दुर्लक्ष झालेलं असून किमान या चिखलापासून तरी प्रवाशांना मुक्ती मिळावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. नागरी सेवांमधील अपंगत्वाच्या निकषामध्ये सुधारणा केली पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यसभेच्या सदस्या फौजिया खान यांनी केली आहे. संसदेच्या अधिवेशनादरम्यान श्रीमती फौजिया खान यांनी आज राज्यसभेत नागरी सेवांमधील पूजा खेडकर व कार्तिक कंसल या दोघांच्या प्रकरणाचा उल्लेख करत नागरी सेवा परीक्षा प्रकरणातील अपंग उमेदवारांवरील अन्यायकारक वागणुकीविषयी भाष्य केलं. कार्तिक कंसल यांचा मुद्दा उपस्थित करताना ज्यांनी मॅन्युअल डिस्ट्रॉफी असूनही चार वेळा परीक्षा उत्तीर्ण केली होती, परंतु त्यांच्या स्थितीला मान्यता न मिळाल्यामुळे त्यांना सेवा प्रवेश नाकारण्यात आला. हा प्रश्न केवळ एकट्याचा नाही तर संपूर्ण अपंग समुदायावर होणाऱ्या अन्यायाचं ते उत्तम उदाहरण असल्याचं फौजिया खान यांनी नमूद केलं.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
परभणी शहर व जिल्हाभरात आज सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. सायं सकाळी पाच वाजेपासूनच संततधार पाऊस सुरू असून मोठा पाऊस नसला तरी दिवसभर झालेल्या भीज पावसामुळे शहरात सर्वत्र चिखल आणि सखल भागामध्ये पाणी साचल्याचं दिसून आलं. तर सायंकाळच्या वेळेला जोरदार पावसानं हजेरी लावली. गेल्या दोन दिवसापासून जिल्हाभरात सर्वत्र भीज पाऊस होत असल्यानं पिकांना याचा मोठा फायदा होणार असल्याचं जाणकारांचं मत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषद सदस्य राजेश विटेकर यांचा सत्तावीस जुलै रोजी पूर्णा शहरात पूर्णा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात येणार आहे. आमदार म्हणून निवड झाल्यानंतर प्रथमच राजेश विटेकर हे पूर्णेत शनिवारी येणार आहेत. त्यानिमित्तानं झिरो फाटा इथं आमदार विटेकर यांचं आगमन झाल्यानंतर झिरो फाटा ते पूर्णा अशी दुचाकी रॅली काढण्यात येणार आहे. पूर्णा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली धनगर टाकळी रस्त्यावरील गजानन महाराज मंगल कार्यालयामध्ये येणार आहे. दुपारी बारा वाजता या रॅलीचा समारोप करून आमदार विटेकर यांचा नागरी सत्कार करण्यात येईल. अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार राजू नवघरे, सूरज चव्हाण, संतोष मुरकुटे, माधव कदम, प्रताप देशमुख आदींची उपस्थिती राहणार आहे. पूर्णा तालुक्यातील फुलकळस केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खडाळा इथं शिक्षण सप्ताहानिमित्त सांस्कृतिक दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र शासनानं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना नैसर्गिकरित्या विकास व्हावा, विद्यार्थी अभिव्यक्त व्हावेत याकरिता शिक्षण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा सप्ताह बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंत साजरा होणार असून या दिवसांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्या अनुषंगानं आजच्या चौथ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. भारूड, गवळण, लोकगीतं, कोळी नृत्य, विविध वेशभूषा सर्वांमध्ये खडाळा शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपल्या कलेची चुणूक दाखवली. मुख्याध्यापक नागनाथ नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक पांडुरंग मोरे, ज्ञानेश्वर साखरे, प्रल्हाद राठोड, राहुल काऊतकर, वर्षा पाटील, स्वाती निराळवाड यांनी पुढाकार घेतला.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी तालुक्यातल्या दैठणा शेत शिवारामध्ये बिबट्या सदृश्य पाया प्राण्याच्या पायाचे ठसे आढळून आले आहेत. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. वन विभागानं या ठशांची तपासणी करावी अशी मागणी होतीये. मागील काही दिवसात परभणी तालुक्यासह पाथरी तालुक्यात बिबट्याचा वावर असल्याचं आढळून आलंय. दैठणा शेत शिवारात अनंतराव कचवे यांच्या पेरूच्या बागेमध्ये बिबट्या सदृश्य प्राण्याच्या पायाचे ठसे आढळून आले. शेजारील शेतकरी राम लाड यांच्या शेतामध्ये देखील असे ठसे दिसून आले आहेत. बिबट्या आला का काय या शंकेनं शेतकऱ्यांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
मध्य रेल्वे अंतर्गत दोन रेल्वे स्थानकांवर ट्रॅफिक आणि इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग ब्लॉक घेण्यात आला असून या कामामुळे रेल्वे विभागानं काही गाड्या रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे, तर काही गाड्यांचे मार्ग सुद्धा बदलण्यात आले आहेत. रद्द करण्यात आलेल्या गाड्यांमध्ये आठ एक्सप्रेसचा समावेश आहे. नांदेड पनवेल एक्सप्रेस अठ्ठावीस ते एकतीस जुलै दरम्यान, तर पनवेल नांदेड एक्सप्रेस एकोणतीस ते एक ऑगस्ट दरम्यान, दौंड निजामाबाद एक्सप्रेस एकोणतीस जुलै ते एक ऑगस्ट आणि निजामाबाद ते पुणे एक्सप्रेस एकतीस जुलै ते तीन ऑगस्ट, नांदेड पुणे एक्सप्रेस एकतीस जुलै रोजी तर पुणे नांदेड एक्सप्रेस एक ऑगस्ट रोजी, निजामाबाद पंढरपूर एक्सप्रेस एक व दोन ऑगस्ट व पंढरपूर निजामाबाद एक्सप्रेस दोन व तीन ऑगस्ट रोजी धावणार नाही. तर निजामाबाद पुणे ही एक्सप्रेस अठ्ठावीस ते तीस जुलै दरम्यान दौंड कोर्ड लाईन मार्गे धावणार असल्याची माहिती दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या नांदेड येथील जनसंपर्क कार्यालयानं दिली आहे. पेडगाव येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी विवेक हरकळ यांची आज बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल विवेक हरकळ यांचं राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संतोष देशमुख यांनी अभिनंदन करून भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी बाळासाहेब देशमुख, दीपक देशमुख, मधुकर गायकवाड, आशिष हरकळ, शेख सलमान, अमोल देशमुख, मनोहर हरकळ, पुरुषोत्तम देशमुख, बाळासाहेब हरकळ, गोपाळ देशमुख, लक्ष्मण हरकळ, सोपान देशमुख आदींची उपस्थिती होती. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे फुलकळस सर्कल प्रमुख रंगनाथ शिंदे यांचं नुकतंच हृदयविकाराच्या झटक्यात निधन झालंय. तसंच आहेरवाडी येथील मीराबाई दौलत खंदारे या मुलीनं आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली आहे. या दोन्ही कुटुंबियाची आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सांत्वनपर भेट घेऊन त्यांना आधार दिला आहे. तसंच आपुलकीनं त्यांची विचारपूस केली. मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठानच्या वतीनं रंगनाथराव शिंदे यांच्या कुटुंबियांना पंचवीस हजार रुपये तर खंदारे कुटुंबियांना पन्नास हजार रुपयाच्या मदतीचा धनादेश आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते आज सुपूर्द करण्यात आला. यावेळी दत्तराव शिंदे, संदीप शिंदे, मीरा खंदारे, मारुती मोहिते, विकास गवळे, उत्तम शिंदे, मारुती मोहिते, बालाजी रुद्रवार, दत्तराव पोळ, कुंडलिक शिंदे, पांडुरंग शिंदे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यात आज सकाळी साडेदहा वाजेपर्यंत संपलेल्या मागील चोवीस तासात सरासरी सतरा पूर्णांक नऊ मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. पालम तालुक्यात सर्वाधिक चोवीस पूर्णांक आठ तर सेलू तालुक्यात सर्वात कमी अकरा पूर्णांक पाच मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. जिल्ह्यात आज सकाळपर्यंत नोंदला गेलेला तालुकानिहाय सरासरी पाऊस पुढील प्रमाणे आहे.
परभणी सतरा पूर्णांक एक, गंगाखेड तेवीस पूर्णांक एक, पाथरी अकरा पूर्णांक सहा, जिंतूर पंधरा पूर्णांक सात, पूर्णा तेवीस पूर्णांक दोन, पालम चोवीस पूर्णांक आठ, सेलू अकरा पूर्णांक पाच, सोनपेठ एकोणीस पूर्णांक एक आणि मानवत तालुक्यात सोळा मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. हिंदवी स्वराज्याचे मुख्य संकल्पक श्रीमंत राजे लखुजीराव जाधव यांच्या तीनशे पंच्याण्णव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करत वृक्षबेलाचं झाड लावून त्या बेलाच्या झाडाला लखुजी राजे हे नाव देऊन वृक्षारोपण करण्यात आलंय. आज शहरातल्या सत्य महादेव मंदिर भाग्यलक्ष्मीनगर इथं हे वृक्षारोपण संगोपन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रजन फाउंडेशनचे सल्लागार डॉक्टर गोविंद कामटे, बाळासाहेब माने, नितीन जाधव, रुद्राक्ष आवटे, सोहम वाघ आदींची उपस्थिती होती. गेल्या विधानसभा निवडणुकीत लातूर जिल्ह्यातल्या उदगीर मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढविणारे डॉक्टर अनिल कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेऊन परभणी व लातूर जिल्ह्याच्या भाजपात खळबळ उडवून दिली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या सदिच्छा भेटीचं एक छायाचित्र गुरुवारी दुपारपासून सोशल मीडियावर व्हायरल झालं. या छायाचित्रात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार फौजिया खान या देखील उपस्थित होत्या. या भेटीतून नेमकं काय घडलं हे कळलं नाही, परंतु आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर कांबळे यांनी उदगीर मतदारसंघात डोळ्यासमोर ठेवून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. जायकवाडीच्या डावा व निम्न दुधनेच्या उजव्या कालव्याच्या पाण्यापासून परभणी व मानवत तालुक्यातील साठ ते सत्तर गावातील शेतकरी वंचित आहेत. त्यांना शेतीसाठी तात्काळ पाणी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अन्यथा गुराढोरांसहित आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. निवेदनावर रंगनाथ सोळंके, शिवाजी बोचरे, आकाश लोहट, नागेश शिराळ, माणिक काळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाथरीच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयात उपविभागीय अधिकारी श्री शैलेश लाहोटी व महसूल कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब भेंडेकर यांच्या हस्ते विविध रोपट्यांची लागवड करण्यात आली. सर्व रोपांना कुंपणे देखील घालण्यात आली. यावेळी मकरंद दलाल, प्रवीण कोकांडे, वसंत पिटले, संतोष टाक, गजानन काळे, चंद्रकांत काळे, उद्धव कुंडकर, आप्पा हरमुडे, बाबासाहेब सुकते, कपिल सत्वधर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.